तर गुड मॉर्निंग आणि सकाळचे वाजले आता नऊ. नऊ वाजता वातावरण बघा, असं वाटलं होतं आम्हाला. खिडकीत तर खूप अंधार दिसत होता. मग वर जाऊन बघितलं कबीरनी तर इतका अंधार होता, असं वाटत होतं रात्रीचे सात आठ वाजले, एवढा अंधार होता आणि खूप आभाळ भरून आलं होतं. तसंही नागपूरला थोडं तीन चार घंट्यासाठी हाय अलर्ट सांगितलंच होतं का पाऊस आणि विजा येणार आहे, पण सकाळी नऊचं वातावरण मी पहिल्यांदा एवढं अंधार असा बघितला. बघा,
वरून खाली आली होतो आम्ही आणि सगळे हॉलमध्ये बसलं, मस्त मोबाईलमध्ये बसलो होतं. लाईन गेली होती, अंधार होता आणि जसं पाच मिनटं नाही झालं आम्ही बेडरूममध्ये गेली तर बेडरूममध्ये बघतो तर काय पूर्ण घरामध्ये पाणी आलं होतं. टेरिसवरचा पाईप काहीतरी पा पावसाचं पाणी खूप जोरानं होतं, त्याच्यामुळे टेरिसवरचं जे पाईपमध्ये चोक झाले असेल आणि ते पूर्ण पाणी अक्षरशः आमच्या पाईपलाईनमधून इकडे येत होतं घरात. आणि पूर्ण घरात पाच मिनटं नव्हतं झाले आम्ही बेडरूममध्ये येऊन इकडे बसलो होतं. चला लाईन गेली तर बसावं म्हटलं आणि जसं इकडे आली मी, मी म्हटलं चला आता काहीतरी करावं म्हणून, तर बघितलं तर पूर्ण घरात पाणीच पाणी झालं होतं. तुम्हाला दाखवते मी कसं झालं होतं पाणी. आणि माझं इतकं दिमाग खराब झालं, एक तर सकाळचा टाईम असते, आपला कामाचा टाईम असते आणि ते बघूनच अजून हे झालं, कारण का पूर्ण पाऊस घरात पाणी आल्यानंतर काय होतं हे तुम्हाला माहीतच असेल. पूर्ण म्हणजे घरात मला क्लीन करायला कमीत कमी तीन घंटे तर कुठं गेलेच नाही, तीन घंटे लागले पूर्ण पाणी हे करायला. आणि पाणी कसं येत होतं एक तर कळत नव्हतं. मग ते टेरिसवर गेले, खाली गेले, त्यांनी वरतून पाऊस चालू, विजा चालू, एवढ्या ह्याच्यात ते खाली गेले. अक्षरशः थंडी वाजत होती त्यांना, तरी पण पाणी घरात येत होतं, ते तर बंद करायचं होतं ना. मग तिथे गेले, पूर्ण त्यांनी ते बंद केलं, ते बुजवलं वरचं आणि खालचं पण जाऊन त्यांनी केलं. तेव्हा अर्ध्या घंट्यानी ते पाणी बंद झालं. अर्धा घंटापर्यंत घरात आमच्या अक्षरशः नदी झाली.
Three hours later.
तर हे बघा, आता झाले तीन घंटे आणि आता पूर्ण क्लीन झालं आहे. दिसत असेल तुम्हाला, पूर्ण पाणी झालं होतं फ्रीजच्या खाली पण सुद्धा आणि इकडे तर पूर्ण ओलं झालं होतं. हे पाय पायदान बेडवर आणलं मी, कारण का सगळे ओले झाले होते. ए टू झेड घरातले सगळे पाय पुसणे. आता हॉल पण सगळं करायला खूप वेळ गेला आणि बरं झालं, विचार करते घरी होतो, घरी नसतो तर घरात काय झालं असतं. घंटे गेल्यानंतर थकून जाते आणि या पाण्यातल्या पाण्यात राहिल्याच्याने पाय पण असे मुंगे आल्यासारखे झाले आहे, कारण का पूर्ण थंडगार पाणी होतं आणि वातावरण पण थंड आहे त्याच्यामुळे. तर असा गोंधळणं मी पहिल्यांदा पाहिलं असेल. इथं राहायला यायला मला सहावं वर्ष लागत आहे, पण पहिल्यांदा असं पाणी आलं जोरानं आणि ते पण एवढं घरात घुसलं पाणी. नाही तर एवढ्या पावसाळ्यातसुद्धा कधी घरात पाणी नाही आलं. म्हणजे उन्हाळ्यात म्हणजे रस्त्याने लोकं मला रेनकोट घालून दिसले, मला हसात होता. मी पहिल्यांदा उन्हाळ्यामध्ये लोकाला रेनकोट घालून असं जाताना बघितलं. आणि सकाळी तर असं वाटत होतं संध्याकाळच झाली, एवढा अंधार, म्हणजे खूप वेग भयानक वातावरण होतं. आताही थोडंसं उघडलं आहे, पण पाऊस येण्याची भरपूर शक्यता आहे. भरोसा नाही आहे कधी काय होईल, आज आहे उद्या नाही. म्हणून जे आहे ते चांगलं जगा, आनंदी जगा, मस्त जगा, स्वतःही जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. काही भरोसा नाही कोणाच्याच आयुष्याचा. आणि नागपूरला तर तसंही रोज पेपरमध्ये काही नाही, इथं भूकंपाचे धक्के आले, तिथं भूकंपाचे धक्के आले, त्याच्यापेक्षा पेपर न वाचलेला बरा, म्हणजे आपल्याला भीती नाही वाटत. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग चांगला तर बिलकुलच नव्हता, कारण की पाण्या पावसाचं कसं आमच्या घरात धुमाकूळ केला पावसाने, हेच तुम्हाला दाखवलं मी आज. कोणाच्या घरी असा प्रसंग झाला आहे का पावसाळ्यात, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय.